नमस्कार, मी प्रिया पाटील. मी आज आले विक्रोळी ईस्टला फिश मार्केटमध्ये. आता आपल्याला इथे पाहायचं आहे कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे आहेत आणि काय रेट आहे. सर्वात आधी तुम्हाला मी ॲड्रेस सांगते. हे स्टेशनपासून 5 मिनिटाच्या वॉकिंगवरतीच हे मार्केट आहे आणि एकाचा टायमिंग आहे सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत. आणि हा जो मार्केट आहे रेग्युलर असतो आणि आजचा वार आहे बुधवार. तर आपल्याला जाऊन पाहायचं आहे कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे आहेत. चला तुम्ही माझ्यासोबत.
आहे ना 200.
200चे वाटे आहेत बांगड्याचे. आणि भोमलाचा?
बोंबलाचा 200.
ओल्या भोमलाचा 200 रुपये वाटा आहे. खाडीतली कोलंबी पण आहे. कशी कोलंबी?
500ला आहे, 200ला आहे.
500ला आहे. ही 200ला वाटा तुम्हाला भेटणार. करली पण मोठी आहे.
येतच आहे माझ्या बच्चा, माझ्या ऐकत नाही माझं तर. 600. ए देऊ काय ग बांगडे?
कसा हलवा? कसा? 600 रुपये हलवा आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता. दोन तुम्हाला हजाराला भेटणार आहे हलवे. हे बघा, साईज पण दाखवतो तुम्हाला.
त्यांनी माझ्याकडे घेतले.
आणि सुरमई, सुरमई ही 400ला आणि ही 300ला भेटणार तुम्हाला. पापलेट आहेत, बांगडे आहेत.
काय देऊ दादा?
आणि इकडे पण करली आहे. करली कशी मावशी? 1000 रुपये करली आहे. सुरमई आणि लेपा, लेपा 200ला वाटा लेपा आहे.
लेपा 200ला वाटा.
कोलंबी पण आहे मोठी. बोंबील कसे?
400ला वाटा.
400ला. मोठे बोंबील आहेत बघा, एवढे मोठे बोंबील आहेत.
हे मामाला बोंबील दे.
कसे मांजरीचा वाटा?
100ला.
100ला वाटा आहे.
काय?
आणि बोंबलाचा वाटा?
बोंबील 200 आहे.
200 आहे, 100 आहे बोंबील ना, जसं घ्याल तसं. आणि कोलंबीचा वाटा कसा आहे?
कोलंबी 200 वाला, यो 100 वाला.
ही 100 आणि ही 200 रुपये वाटा कोलंबी.
हे 3 वाटे.
बांगडे पण आहेत.
बांगडे पण आहेत. 400 दे. हे कमी करून बोल ना पाहिजे ना.
तुझी मच्छीगण फिरते. हा बघा, असं भात साईडला पण बसतात. खूप मोठा विक्रोळीचा फिश मार्केट आहे. हे मावशीकडे पण कोलंबी. कशी कोलंबी? 100ला वाटा कोलंबीचा आहे. संपूर्ण कोलंबीचा 100ला आहे. आणि भोमलाचा 200ला वाटा आहे भोमलाचा. पापलेटे पण आहेत.
कुठली पाहिजे? कुठली पाहिजे बघ. डोके.
कशी मुशी?
मुशी 300ला एक आहे, 500ला दोन आहे.
300ला एक आहे, 500 2 तुम्हाला मुशी भेटणार.
काय दे बाबू? सुरमई दे.
हे बघा, बरेच सुरमई आहेत. मावशी तर लावत रे सुरमई.
घ्या मुशी.
हे बघा, असे कटिंग करून देतात सुरमई. पाहू शकता सुरमई काटे कटिंग.
500ला देते घे. ये मोरी. काय ग?
मावशीकडे पण सुरमई आहे मोठी. कशी?
1500.
1500 रुपये सुरमई. आणि मुशी कशी आहे?
मुशी 700ला दोन.
700ला 2 मुशी आहे. पाहू शकता पापलेट आहेत, कोलंबी.
मोठ्या मुशी आहेत आणि काय पाडीचे. पापलेट आहे, बोंबील आहे, कोलमी आहे, हलवा आहे. 700. अख्खी 1500. हे कमी करणार तेवढ्याला पाहिजे बोल.
मुशी कसं आहे हलवा?
हलवा किती? 400 रुपये जोडी आहे.
400 रुपये जोडी आहे हलवा. हलवाची साईज पाहू शकता. आणि मांदेली 100 रुपये वाटा मांदेली आहे. कोलंबी पण. आणि कोलंबी कशी आहे?
200 ही 100.
ही 200 आणि ही 100चा वाटा आहे कोलंबीचा. पापलेट पण आहे, सुरमई आहे. सुरमई कशी?
1000 रुपये, 900 ला.
1000 रुपये आहे, 900 पण तुम्हाला सुरमई भेटेल. आणि पापलेट
300ला जोडी आहे, 200ला दे.
150ला जोडी आहे. 200 रुपये जोडी आहे पापलेटची. पापलेट साईज दाखवते मावशी. तर पुढे जाऊन पण पाहूया आपण मासे. कशी आहे कोलंबी?
200 वाट आहे, 500चे 3 आहे, तुला 400ला 3 दे.
200 रुपये वाटा आहे, 500चे 3 वाटे.
ये ये ताई गा, बांगडे चांगले ते.
500चे 3 वाटे तुम्हाला भेटणार.
ये.
आणि सुरमई कशी आहे?
सुरमई मोठी आहे, 800ला आहे.
800ला सुरमई. आणि बोंबलाचा वाटा
बोंबील 200 वाट आहे, 300ला 2 वाटे. घे ये, काय देव जवळ आहे.
300ला 2 वाटे. बांगडे आहेत, पापलेट आहेत.
इकडे आहे.
हे बघा इथे पण पापलेट कशी?
ही 500ला 7 आहे, 8 देते 500. घे, काय पाहिजे तर मम्मीला विचार.
ते बसली आहे.
हा मग घे आता, इथे थांब ना, घे, कमी करते. ये, काय घ्यायचं तुला?
ए बघ कोंबला हलवा आहे. हलवा मस्त असा फ्रेश आहे. बांगडे, बांगडे कशी मावशी?
बांगडे 200ला 4 आहे.
200ला 4 बांगडे तुम्हाला भेटणार. आणि सुरमई
सुरमई 1500ला.
1500ला सुरमई आहे.
हलवा 1500.
बोंबलाचा वाटा कसा?
बोंबील 200चा.
200 रुपये वाटा आहे बोंबीलचा. कोलंबी पण आहे
कुठल्या युट्यूब काढायला आली तू?
आणि पापलेट आहेत. हे बघा असे कटिंग करून पण देणार तुम्हाला, जसं तुम्ही मासे घ्याल तसे छान असे कटिंग करून मिळणार. हे मामा कटिंग करून देणार. हा आपला मार्केट रेग्युलर चालू असतो ना?
हो हो हो.
आणि टायमिंग काय इकडचा?
टायमिंग आहे काय नाही, आज आम्ही 10 ते 4 वाजेपर्यंत बसतो.
10 ते. आणि रेग्युलर मार्केट असतो.
रोज असतो, रोज असते, जण नसतात.
मग भोमलाचा वाटा कसा आहे? भोमलाचा वाटा 200 रुपये वाटा आहे भोमलाचा मावशींकडे. आणि करली, हा ही करली 300ची भेटणार तुम्हाला. सुरमई आहे 700ला सुरमई भेटणार तुम्हाला. बांगडे आहेत, कोलंबी पण आहेत मोठे मोठे साईजचे. हलवा कसा? 600ला हलवा. आणि कोलंबी 500ला 3 वाटे देणार, 200 रुपये एक वाटा आहे. कसे खेकडे आहेत?
हे हजारचे आहेत, 800ला देणार.
हे हजाराचे खेकडे तुम्हाला 800ला देणार. हे बघा, हे संपूर्ण किती खेकडे आहेत ते? 8 खेकडे आहेत. आता आपण उठे पुढे मावशीकडे जाऊन बघूया सुरमई, पापलेट वगैरे. तिकडचे पण मासे. ए मावशी, हलवा कसा आहे?
हलवा 1000 900.
हा हजाराचा आहे.
800ला देते.
हा हजाराचा आहे, तुम्हाला 800 पर्यंत भेटणार. आणि पापलेट
बापरे, 900ला जोड दिली बघ.
900ला जोडी दिली बघा पापलेट.
लाग 800ला दिली बाबा, 800ला दिली.
सुरमई कटिंग चालू आहे.
तुम्ही मोठी आहे की बारे 200ला 8.
आणि बांगडे 200ला किती?
8.
8 बांगडे भेटणार तुम्हाला हे 200ला. आणि भोमिल
मोबाईल 200 रुपये वाटा.
200 रुपये वाटा भोमिल आहे. खाडीतली कोलंबी पण आहे. आपण पुढे जाऊन पाहूया मासे. कोलंबीचा वाटा कसा मावशी?
200, 500ला.
200ला वाटा आहे, 500ला 2, 500ला 2 वाटे देणार. 3 वाटे 500ला देणार तुम्हाला कोलंबीचे. मी कोलंबीची साईज पण पाहू शकता. हलवा, हलवा 800ला भेटणार तुम्हाला.
हलवा 800.
बांगडे पण आहेत मावशीकडे. भोमिल आहे. भोमलाचा वाटा कसा मावशी?
200.
200, 200 रुपये वाटा भोमलाचा. आणि सुरमई
सुरमई 1200.
1200ला सुरमई आहे मावशीकडे. आपण पुढे पण जाऊन पाहूया मासे.
युट्यूब करा वाहिनी.
कसं आहे कोलंबी? कोलंबीचा वाटा
कोलंबीचे 200, 400.
200, 400ला, 400ला दोन्ही वाटे भेटणार कोलंबी.
400.
आणि करली,
वाटे
करली कशी?
500 दे, एकच कर.
500ला करली भेटणार तुम्हाला. आणि कर्दी
100, 200ला दे. 200ला.
सगळी 200ला भेटणार तुम्हाला कर्दी.
तीन वाटे.
आणि खेकडे
इकडे 800ला दे.
हे संपूर्ण 800ला खेकडे आहेत.
मोठे आहे.
रावस
रावस 200.
200 रुपये रावस आहे मावशींकडे. लेपा पण आहे ना? लेपा आहे ना?
ये लेपा 200ला.
200 रुपये लेपा आहे. आणि जवळा
कुठं ये लेपा दे, यात मस्त आहे. हे 100.
हे 100ला वाटा, 100ला 2 वाटे.
काय पाहिजे इथे ये.
या मावशीकडे पण पापलेट आहेत, बांगडे आहेत, सुरमई पण आहे. सुरमईची तुम्ही साईज पण पाहू शकता. हे बघा, ते हलवा साफ करून देते. कोलंबी आहे, बोंबील. थोडं पुढे जाऊ, थोडीशी गर्दी आहे आज बुधवार असल्यामुळे. हलवा कसा मावशी?
कुठला हलवा? हा 1800
1800ला हलवा हा.
आणि हा 900ला.
हा बघा, हा 900ला हलवा भेटणार. काय कमी होणार की नाही मावशी? तुम्ही आला तर कमी होणारच. पहा हलव्याची साईज. आणि सुरमई
सुरमई 800ला.
800ला सुरमई आहे. आणि ही पण
ही तीच 800ला आणि 2000.
800. आणि ही 2000ला सुरमई आहे.
इकडे ये.
करली आहे मावशींकडे, खूप मोठी करली, मस्त अशी करली आहे. सुरमई आहे. खाडीतली कोलंबी, भोंबी. खाडीतली कोलंबी कशी मावशी?
200ला वाटा, 500ला 3 वाटे.
200ला वाट आहे, 500ला 3 वाटे तुम्हाला भेटतील.
एवढेच आहे. हे सुरमई आहे, करली आहे, कोलंबी आहे.
पापलेट ताईंकडे पण आहेत, काटेरी बांगडे आहेत, तारले आहेत, ह्या तारले आहेत, सुरमई आणि सोंदाळे आहेत ना मावशी? सोंदाळे कसे? 1200ला सोंदाळे आहेत. हे बघा, अशी कोलंबी तुम्ही जर घेता तर साफ करून पण भेटेल ना? साफ करून पण भेटेल कोलंबी. आपण थोडं पुढे जाऊन बघूया.
हे ना.
हा, या मावशीकडे कोलंबी आहे. मावशी कशी कोलंबीचा वाटा?
कोलबी 200, 2
200ला वाटा आहे. आणि भोमलाचा वाटा
ही 200ची आहे.
2 वाटे 300ला देणार 2 वाटे.
300ला देणार.
बांगडे पण आहे मावशींकडे, सुरमई.
ठीक आहे ना.
मावशी मांदेलीचा वाटा कसा?
मातेली 100, ही 200ला वाटा, व्हाईट कोलबी. सुरमई 800ला आहे, 700ला सोडून द्या.
व्हाईट. ह्या साईडला पण बसतात मासे घेऊन थोडे बाहेरच्या साईडला, त्यांच्याकडे पण आपण बघायचं आहेत मासे बाहेर. थोडे आपण पुढे जाऊन बघूया. मामांकडे पण आहे मांदेली. कसं वाटा मामा मांदेली?
मांदेली 100,
100ला वाटा आहे मांदेली.
सुरमई 800,
800. कोलंबी. आणि बांगड्याचा वाटा मामा, बांगड्याचा वाटा कसा आहे?
बांगडे 200, बांगडे 200, 200.
200ला वाटा आहे बांगड्यांचा. 200.
काय नको.
इथे पण खूप मोठे मोठे मासे आहेत मावशींकडे. हे बघा, सुरमई आहे. कुठे हा? तांबूशी आहे. कसा? अख्खी पूर्ण ही 2500ची आहे, तांबूशी आहे हा मासा. सुरमई पण मोठे आहेत. साईज बघा. करली, काबुरी पण आहे. कशी मुशी? कशी? 600ला जोडी मुशी आहे. बघा, मुशीची साईज पण मोठी आहे. काटेरी आहे. पापलेट पण मोठे मोठे साईजची आहेत संपूर्ण. हलवा आहे, लेपा, बांगडे. मावशी, हलवा कसा? हा कितीला बोललीस? 700. आणि हा 3000चा आहे हलवा. आपण इकडे पण जाऊया. मांजरीचा वाटा कसा आहे? 50चा वाटा आहे बघा, एकदम स्वस्तात मांजरी तुम्हाला भेटेल, 50 रुपये वाटा. बोंबलाचा वाटा आहे. किती? 800 रुपये सुरमई. 800 रुपये सुरमई आहे मावशीकडे. आणि सोंदाळे?
सौंदर्य 400ला.
400ला सोंदाळे. हात काढ ना मावशी.
ताई.
कर्दी साफ केलेली पण आहे. कर्दी साफ केलेली कशी मावशी? 200 रुपये वाटा आहे कर्दी.
ए सुरमई देव.
चेहरा पण तुम्हाला दाखवावा लागणार आहे.
जवला पण आहे.
जवळा कसा?
50चा वडा.
50चा वाटा जवळा आहे मावशीकडे. टायमिंग विचारूया आणि किती वर्ष झाली ह्या मार्केटला तेही विचारूया. मावशी, ह्या मार्केटला किती वर्ष झाली?
या मार्केटात 40-42 वर्ष पूर्ण झाली आणि स्टेशन पासून अगदी 6 मिनिटाच्या अंतरावर आहे. 3 दिवस एकदम मोठा बाजार असतो फुल, आणि शनिवारी मंगळवारी कमी असतो, सोमवारी गुरुवारी, पण ते 3 वाराला भरपूर असं म्हणजे होलसेलचा बाजार आहे. सगळी मोठी मच्छी असते, सगळ्यांकडे फ्रेश मच्छी असते.
आणि टायमिंग काय आहे इकडच्या मार्केटचा?
सकाळी 8 ते दुपारी 4 वाजेपर्यंत.
अच्छा, 8 ते 4 वाजेपर्यंत.
विक्रोळीचा फिश मार्केट अगदी खूप मोठा आहे आणि इकडच्या कोळीण बायका बोलायलाही खूप छान आहेत. आणि जर तुम्ही इथे जवळपास कुठे राहणारे असाल तर नक्की इथे मासे घ्यायला या. आणि खरंच खूपच छान आहेत कोळीण बायका बोलायलाही आणि इकडचे मासेही फ्रेश आहेत. तुम्ही पाहू शकता हा मार्केट आणि हा रेग्युलर मार्केट आहे. आणि जर तुम्हाला अजून व्हिडिओ पाहायचे असेल फिश मार्केटचे तर नक्की मला कमेंट करा. आणि माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. Thank you. भेटू आपण नवीन नवीन व्हिडिओसोबत. बाय.